नमस्कार. ज्या स्त्रियांना पी सी ओ डीचा त्रास आहे त्यांना अनेक समस्या होत असतात, जसं वजन वाढतं किंवा मासिक पाळी दर महिन्याला वेळच्या वेळी येत नाही आणि त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स शरीरात होत असतो, केस गळतात किंवा शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी केस येतात, चेहऱ्यावरती केस येतात, पिंपल्स येत असतात आणि ओव्हरऑल संपूर्ण आपलं जे रुटीन आहे, बॅलन्स आहे तो पूर्ण बिघडून जातो. तर आपण पाहणार आहोत पी सी ओ डी बरा करण्यासाठी आपल्याला योगशास्त्र काय सल्ला देत होते, कारण ही एक हॉर्मोनल कंडिशन आहे आणि एक गोष्ट सुरू झाली की त्यातून अनेक गोष्टी वाढतात. फक्त पिरियड्स वेळेवर न आल्यामुळे आपल्याला शरीरामध्ये अनेक त्रास जे निर्माण होतात त्याला सामोरं जावं लागतं. तर त्यासाठीच आज आपण पाहतोय की योगशास्त्राने जी आपल्याला योगासनं सांगितलेली आहेत ती आपल्याला कशी उपयोगी ठरतील ते. तर चला सुरुवात करूयात. सुरुवातीचं आसन आहे कंधरासन. पाठीवरती प्रथम असं झोपा. आपल्याला ओव्हरीजना जास्तीत जास्त ताणायचं आहे किंवा पीळ द्यायचा आहे किंवा दाब द्यायचा आहे, तर त्यातलं हे आसन आहे ओव्हरीजना ताणण्याचं. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त कमरेला असं वर घेतलं पाहिजे, जेणेकरून इथे चांगला ओटीपोटाला ताण मिळेल. असंच ताण देणारं अजून एक आसन मी तुम्हाला दाखवते, पण या सगळ्या आसनांमध्ये तुम्हाला ओटीपोटावर जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण हा भाग जास्त ताणला गेला पाहिजे. हे पहा, पुढचा पाय वाकवते, मागचा पाय सरळ ठेवते. आता आपण पोटाला पीळ देणारा आसन पाहूयात. हे पहा, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, एक पाय असं गुडघ्यातून वाकवायचा आणि दुसरा पाय इथे या गुडघ्याच्या अगदी असा मागे नेऊन ठेवायचा. त्यानंतर हा जर तुम्ही डावा पाय घेतलेला असेल तर उजवा हात वर न्यायचा, डाव्या पायाच्या पुढे घ्यायचा आणि इथे अँकलला पकडायचं. त्यानंतर हा जो डावा हात आहे तो हळूहळू बाजूला घ्यायचा. आता इथे कसं पोझिशन घेतलेली आहे पण आपण पोटाला पीळ दिलेला नाहीये आणि हे का झालंय, पाठीला पोक असल्यामुळे. तर हळूहळू पाठ सरळ करा, ही एकदम इम्पॉर्टंट महत्त्वाची स्टेप आहे. पाठ सरळ केल्यानंतर जास्तीत जास्त पीळ पोटाला द्या. ज्यांचं पोट वाढलेलं आहे त्यांना तर हा पीळ जास्त नीट देता येणार नाही, तर त्यांच्यासाठी जरा अजून सोप्या पद्धतीने एक ट्विस्ट सांगते. खालचा पाय न वाकवता फक्त एक पाय असा वाकवा आणि या पद्धतीने पोटाला पीळ द्या.
पीसीओडी दरम्यान वजन वाढण्याचं अजून एक कारण ते म्हणजे पीसीओडी दरम्यान एकवीस दिवसांसाठी एक गोळी सजेस्ट केली जाते आणि ही गोळी अशी असते की ज्याच्यामध्ये असे हॉर्मोन्स असतात की ते हॉर्मोन्स गाई किंवा बैल यांना दिले जातात, का तर त्यांचं मांस वाढण्यासाठी, आणि हेच हॉर्मोन्स आपल्या शरीरातही या गोळीद्वारे जातात, ज्यामुळे आपलंही वजन वाढत असतं. तर तुम्ही लक्षात घ्या की औषधं ही या स समस्येवरचा उपाय नाही, कारण शेवटी हे हॉर्मोनल आहे, हे खूप नॅचरल आहे. पिरियड्स येणं हे अत्यंत नॅचरल आहे, त्यामुळे तुम्हाला त्याच्यासाठी कुठलेही कष्ट घ्यायची गरज नाही आहे. हां, आपली लाईफस्टाईल बदलल्यामुळे, म्हणजे आपली जी तर चूक असेल की आपण खानपान नीट नाही ठेवलं आहे, पालेभाज्या आल्यासमोर की तोंड मुरडतो किंवा फळं खात नाही किंवा व्यायाम करत नाही, तर अशा वेळेस ही चूक आपली आहे. पण पिरियड्स वेळच्या वेळ येत नसतील तर मग आपण मेडिसिन्स घेतले नाही पाहिजेत. त्याऐवजी हे सगळी नॅचरल प्रोसेस आहे, योगासने आहेत, डाएट आहे, हे फॉलो करून तुम्ही लवकरात लवकर पीसीओडी घालवून टाकू शकता. कारण त्या गाठी आहेत ना, त्या सिस्ट आहेत ज्या ओव्हरीमध्ये तयार झालेल्या आहेत. तुम्ही थोडीशी हालचाल केली, तुम्ही धावलात, तुम्ही सूर्यनमस्कार केले, जॉगिंग केले की इथे चालना मिळते, रक्ताभिसरण सुधारतं. परत ब्रेनमध्ये पण प्रोसेस घडू लागते, कारण हॉर्मोन्स म्हणजे ब्रेन्समधून ते सिग्नल्स ओव्हरीजपर्यंत पोचायला पाहिजेत, त्यामुळे मेंदूच्या दिशेनेही रक्तप्रवाह चांगला व्हायला पाहिजे. म्हणून व्यायाम हा उत्तम पर्याय आहे. व्यायाम आणि आहार या दोन गोष्टी मी तुम्हाला सजेस्ट करेन की यामुळे तुम्ही पीसीओडी कायमचा घालवून टाकू शकता. पुढच्या आसनांकडे वळूया. वज्रासनात बसायचं आहे, त्यानंतर दोन्ही पायांमध्ये भरपूर अंतर घ्यायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि शशांकासन करायचं आहे. जानुशिरासन आणि परिघासन ही दोन्ही आसनं आता पाहूया. पहिले परिघासन दाखवते. असे बसा, एक पाय असा बाजूला घ्या आणि असे खाली वाका. मागचा पाय जो आहे ना खालचा, तो मी टोवरती ठेवलाय, ठीक आहे. आता तुम्हाला तो मागून दिसत नसेल, मी जरा साईडने दाखवते. हे बघा, हा असा ठेवलाय मी, असा टोवरती ठेवून गुडघाही खाली ठेवलाय, म्हणजे बॅलन्स करायला आपल्याला बरं पडेल. दुसरा पाय टाचेवरती घेतलेला आहे आणि इथून आणि इथून हा चांगला बेंड आपल्याला द्यायचा. आता आपण जानुशिरासन पाहू. हे हे आसन सोपं आहे, पण जरा लवचिकता नसेल ना तर फक्त आपल्याला जे ओव्हरीजवरती दाब यायला पाहिजे तो देता नाही येणार. त्यामुळे तुम्हाला सराव करून पहिले लवचिकता वाढवायची आहे आणि एवढं खाली जायचंय, इथे दाब मिळाला पाहिजे.
मंडूकासन दाखवते, म्हणजे आपल्याला पूर्ण दाब पोटावरती देता येईल. वज्रासनात बसून दोन्ही हातांच्या मुठी अशा बंद करून ओटी पोटावरती ठेवायच्या. बरोबर ओव्हरीज, युटेरस ज्या ठिकाणी आहे तिथे बरोबर ठेवा. प्रेशर खूप चांगला द्या. आता मी खाली वाकण्याच्या अगोदरच प्रेस केलेलं आहे. जिथे युटेरस आहे, जिथे ओव्हरीज आहे तिथे बरोबर दाब मिळाला पाहिजे. आता दीर्घ श्वास घेऊन श्वास सोडताना खाली वाकायचं. आता खाली वाकल्यानंतर तो प्रेशर थोडाही लूज न होऊ द्यायचा, अजून जास्त वाढवायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट तुम्ही या आसन स्थितीमध्ये आरामात थांबू शकता. गुडघेदुखी असेल तर हेच तुम्ही सोफा किंवा चेअरवरती बसूनही करू शकता. पीसीओडी हा आजार ना आत्ता आत्ता या काळात खूप वाढायला लागला आहे. तुम्ही तुमच्या आजीला किंवा पणजीला विचारा पीसीओडी म्हणजे काय, तर त्यांना या आजाराविषयी माहिती नाही, कारण तेव्हा नैसर्गिकरित्या आपण जे रुटीन आपलं असायला पाहिजे ते ठेवत होतो. म्हणजे तेव्हाची माणसं चांगली चालत होती, व्यायाम करत होती किंवा शेतात काम करत होती, त्यामुळे नॅचरली सगळं व्यायाम होऊन जायचा. पण आता बसून एका जागेला बसून काम करत असल्यामुळे किंवा चालणं कमी केल्यामुळे, व्यायाम कमी केल्यामुळे किंवा खानपान चवी ढवी सगळं केल्यामुळे, पालेभाज्या नको, फळं नको, तर अशा सगळ्या गोष्टींमुळे पीसीओडी जास्त वाढलेला आहे. आणि किती वाढला आहे? इतका की आत्ता आपल्या भारतातल्या पाच जणींपैकी एकीला पीसीओडी आहे असा रिसर्च झालेला आहे. लक्षात येतंय का? मग हे आता पुढे किती वाढत जाईल? म्हणून आत्ता वेळच्या वेळी आपण हे सगळे उपाय केले पाहिजेत आणि नॅचरली हे सगळं घालून टाकलं पाहिजे. शेवटचं आसन पाहूयात. आपण पोटाला पीळ दिला, ताण दिला आणि आता आपण दाब देतोय आणि संपूर्ण वजन आपलं आहे ते ओटी पोटावरती झेलणार आहोत. धनुरासनामध्ये दोन्ही हाताने पायांच्या अशा अँकल्सना पकडायचं, घट्ट पकडायचं. हळूहळू श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना छाती, मान, पाय वरती उचलायचे. इथे पण तुम्ही जर बॅलन्स पुढे घेतला तर ओटीपोटावर येणार नाही, त्यामुळे जरा बॅलन्स मागे ठेवा. तसंच मांड्या खाली ठेवल्या तरी सुद्धा ओटीपोटावर वजन येणार नाही, तर मांड्या जास्तीत जास्त अशा वरती घ्या. ही काही योगासने आपण पाहिलेली आहेत. तसंच तुम्ही काही मैदानी खेळ खेळत असाल तर उत्तम. लवकर रिझल्ट्स मिळण्यासाठी योगासनांसोबत काहीतरी कार्डिओ एक्सरसाइज व्हायला पाहिजे, तर ती तुम्ही घरच्या घरी करा किंवा बाहेर जाऊन जॉगिंग करा, रनिंग करा किंवा दोरीच्या उड्या मारा किंवा कुठलेही मैदानी खेळ खेळा. काहीतरी झालंच पाहिजे, कारण संपूर्ण शरीराला चालना मिळायला पाहिजे. मगाशी काय म्हटलं मी, आत्ताच्या लाईफस्टाईलनुसार पाहिलं तर आता आपण बसून असतो आणि म्हणून सगळे हॉर्मोन्सचा बॅलन्स आहे ना तो वर खाली झालेला आहे. परत सगळं नॉर्मल करण्यासाठी आपल्याला शरीराला चालना दिली पाहिजे आणि म्हणून कार्डिओ, मग योगासने आणि मग प्राणायाम असे तुम्ही रोज करायचे आहेत. आता प्राणायाम कुठले करायचे ते पाहूया. आता असा प्राणायाम आपण पाहतोय की ज्यामध्ये आपलं ओव्हरीजवरती डायरेक्ट प्रेशर येणार, तो प्राणायाम म्हणजे कपालभाती प्राणायाम. नाकपुड्यांवाटे श्वास बाहेर सोडून त्या क्षणी आपल्याला पोट जास्तीत जास्त आतमध्ये खेचायचं आहे आणि या दोन्ही क्रिया आहेत त्या एकत्र झाल्या पाहिजेत. आसनांमध्ये कसं मी तुम्हाला सांगितलं की लक्ष आपण ओव्हरीजवरती द्यायचं, की ओटीपोटाला ताण जास्तीत जास्त कसा मिळेल हे पाहायचं. इथे पण तसंच आहे. कपालभातीमध्ये फक्त आपण वरचा जो भाग आहे हा पोटाचा तो आतमध्ये घेतला तर मग हा भाग चांगला आतमध्ये घेतला जाणार नाही आणि हा भाग जास्तीत जास्त आत यावा यासाठी तुम्हाला ॲबडॉमिनल मसलचा जो बॉटम पार्ट आहे तो तुम्हाला जास्तीत जास्त आत खेचायचा आहे. मी दाखवते, नीट बघा. उडियान बंध, कपालभाती झाला की उडियान बंध करायचा असाच आहे, म्हणजे श्वास सोडून पोट जास्तीत जास्त आत खेचायचं आणि पोट आतमध्ये घेऊन आपण दहा ते बारा सेकंद त्या स्थितीमध्ये थांबायचं आहे असं. आता पहिले श्वास सोडून पोट आतमध्ये घेऊया. असा उडियन बंध तुम्ही करायचा आहे. तर आपण प्राणायाम पाहिले, योगासनं पाहिली, कार्डिओ एक्सरसाइज इन्क्लूड करायचं हे जाणून घेतलं. आहारात तुम्ही काय काय चेंजेस करणार, तर जिथे आपल्याला पालेभाज्या आवडत नव्हत्या तर तेव्हा तुम्हाला दररोज पालेभाजी स्वतःच्या ताटामध्ये निवडून घ्यायची आहे, वाढून घ्यायची आहे आणि दररोज वेगवेगळी पालेभाजी खायची. ते केलं ना की शरीर जरा साफ व्हायला लागतं. बाहेरचे अन्नपदार्थ, पॅकेटमधले अन्नपदार्थ हे पचायला अत्यंत जड असतात आणि मग ते साठून राहतात. आणि ते कुठे साठून राहतात तर हा मळ आहे ना तो जो पुढे ढकलला जात नाही तो आपल्या मोठ्या आतड्यांना आतल्या बाजूने चिकटून राहतो आणि तो मळ आता रक्तवाहिन्या कशा संपूर्ण शरीरभर पसरलाय तर या रक्तवाहिन्यांमध्ये हा मळ मिसळला जातो, म्हणजे काय तर रक्तात मिसळला जातो आणि मग हे अशुद्ध रक्त शरीरातल्या सगळ्या ठिकाणी वाहू लागतं. मग ते जरी ते चेहऱ्यावरती आलं, ते स्किनवरती आलं तर मग स्किन डिसीजेस होतात, पिंपल्स येतात. तेच रक्त, अशुद्ध रक्त जर डोक्याच्या ठिकाणी गेलं तर मग केस गळायला लागतात. तेच जर पॅनक्रियाच्या ठिकाणी आलं तर डायबिटीज होतो. तसंच ओव्हरीजच्या ठिकाणी हेच अशुद्ध रक्त फिरत राहिलं तर सिस्टचा त्रास कधीही दूर होणार नाही, पीसीओडी जाणार नाही. म्हणून रक्त शुद्ध व्हायला पाहिजे आणि म्हणून आपण आहारावरती लक्ष द्यायचं आहे. फळांमध्ये तुम्ही सफरचंद किंवा ऑरेंजेस, आपली संत्री, केळं आणि द्राक्ष ही फळं जास्त करून खा. बाकी इतर फळं तर आपल्या आहारात असायलाच पाहिजे. त्यासोबत कर्ड किंवा बटर मिल्क, दही, ताक तर रोजच्या जेवणामध्ये असायलाच पाहिजे. आणि जेवणात पालेभाजी घ्या हे परत परत सांगते मी तुम्हाला. तसंच शेवटी मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही आठवड्यातून एक दिवस तरी लंघन केलं पाहिजे, म्हणजे एक सोळा तासांचा उपवास मिनिमम व्हायला पाहिजे. खरं तर मी दररोज सोळा तासांचा उपवास करते, म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग असं त्याला म्हणतात. तर हे आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे आणि हे निसर्ग नियमांना धरून आहे. सकाळी सूर्योदय झाला की आपण खाऊ शकतो आणि रात्री सूर्यास्त झाला की आपण खाणं बंद करायचं असतं. मग बरोबर चौदा ते सोळा तास आपण पोटाला आराम देऊ शकतो. कसं आहे, शरीर एका वेळेस एकच काम करतं, एकतर खाल्लेलं अन्न पचवण्याचं काम किंवा या अन्नाचा शरीरामध्ये ऊर्जेत रूपांतर करण्याचं काम. लक्षात आलं? तर ऊर्जा येण्यासाठी, शरीर साफ होण्यासाठी आणि शरीरामध्ये जे जे काही बिघडलेलं आहे ते सगळं परत नॉर्मल लेवलला येऊन सुधारणा होण्यासाठी आपल्याला काही काळ शरीराला द्यावा लागतो. आणि म्हणून तुम्ही रात्री सूर्यास्तानंतर खाऊ नका, इंटरमिटंट फास्टिंग करा असं मी तुम्हाला सजेस्ट करते. तसंच पिरियड्स दरम्यान पेन होत असेल तर रात्री जर आठ दहा मनुके तुम्ही भिजवून ठेवलेत, केसर त्याच्यामध्ये टाकलं तर सकाळी हे मनुके आणि ज्या पाण्यात ते भिजवले ते पाणी घेतलं की जरा दुखणं थोडंसं निघून जाईल. तसंच बी वन ज्या ज्या पदार्थांमध्ये आहे ते पदार्थ तुम्ही तुमच्या आहारात इन्क्लूड करा. तसंच काजू आणि गूळ हा सुद्धा तुमच्या आहारात दररोज असायला पाहिजे, कारण आयर्न आहे शरीरातलं ते यामुळे वाढतं, ज्यामुळे हिमोग्लोबिनची लेवल आपल्या शरीरामध्ये योग्य होते. इन्फर्टिलिटीचा त्रास ज्या महिलांना होतो ना त्यांना कधी कधी कारण लो हिमोग्लोबिनसुद्धा असतं, म्हणून जरा आयर्न वाढलं पाहिजे शरीरात. तर असं तुम्ही थोड्याफार गोष्टी तुमच्या आहारामध्ये बदलल्या आणि तुमच्या रुटीनमध्ये दररोज एक ते दीड तास वेळ असा बाजूला काढलात व्यायामासाठी की तुमचं आरोग्य तुम्ही मिळवलंत. त्यामुळे दररोज व्यायाम करा आणि निरोगी राहा. धन्यवाद.